शासन लाडक्या बहिणीला पगार देते परंतु आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का आज आम्हाला ही रस्त्यावरती उतरण्याची वेळ का येते शासन निर्णय नि... आत्ता निर्गमित झाला चौदा ऑक्टोंबरला त्या चौदा ऑक्टोंबरच्या निर्णयानुसार शासनाने लवकरात लवकर निधीची तरतूद करावी आणि तो निधी, निधी तरतूद करून आम्हाला तो वितरित करावा पुढील जो आमचा अनुदानाचा टप्पा होता त्यासाठी मंत्रिमंडळाची एकत्रित दहा ऑक्टोंबरला बैठक झाली आणि त्या दहा ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये शासन निर्णय चौदा ऑक्टोंबरला निघतोय आणि त्या चौदा ऑक्टोबरच्या निर्णयामध्ये सुद्धा निधी आतापर्यंत वितरित होत नाहीये किंवा त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होत नाही ही खूप मोठी शोकांती काय तुम्ही तुमचा दिलेला शब्द का बरं पाळत नाहीये हीच आमची एक मागणी आहे सर आम्ही आत्मदान करण्यासाठी आलेले ठिकठिकाणी खूप मोठे आंदोलन करून झालेत आमचे परंतु आज आमचा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही इथे आत्मदन करणार आहोत यानंतर आम्ही आत्मदन म्हणजे कुठलंच आंदोलन करण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये खूप आंदोलन केले महिला भगिनी आम्ही स्मशानभूमीमध्ये बसलो परंतु यानंतर आमचं आंदोलन आम्हाला करायचं नाहीये शेवटचं आंदोलन आम्ही आत्मदहन करून आमचं संपवणार आहे सर आम्ही इथून झाल अंबड चौकली पासूनच काढलेलं आहे कारण आम्हाला आत्ताच्या आत्ता, आत्ता निधीची तरतूद करून आजच्या आज शासनाने काहीतरी त्याची निधीची तरतूद करावी आणि आम्हाला तो निधी वितरित करण्यात यावा पुढील टप्प्यासाठी खलजे एम डी संत ज्ञानेश्वर विद्यालय झालं